हे कृत्रिम बुद्धिमत्ता AIचा वापर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कशा पद्धतीने होतो आहे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. जसं की मराठी भाषेमध्ये इंग्रजीचं मराठीत रूपांतर करणं सोपं जाते, विद्यार्थ्यांना अभ्यास करायला सहज शक्य होते. आणि हे सविस्तर आपण आज माननीय आपल्याकडे माननीय शुभम दातखिळे सर यांचे मी हार्दिक स्वागत करते. ते आपल्याला AI संदर्भात माहिती देणार आहेत. तर सर, तुम्ही मला सांगू शकता की AIचे योगदान मराठी भाषेमध्ये AIचे योगदान कुठे कसे झाले?
प्रथमतः कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आणि मराठी भाषा यांच्याशी जर आपण संवाद साधायचं म्हटलं तर प्रामुख्याने आपल्याला काही गोष्टींचा विचार करावा लागेल. जेव्हा म्हणजे 1950 आणि ते 54 या दरम्यान जेव्हा कृत्रिम बुद्धिमत्ता उदयाला आली किंवा त्याचा शोध लागला, त्यानंतर ती त्याच्यामध्ये डेव्हलप होत गेलं, बदल होत गेला. नंतर 2015 नंतर त्याच्यामध्ये अतिशय तंत्रज्ञानाचा वापर होऊन त्याच्यामध्ये मॉडिफाय झालं किंवा बदल झाला असं आपण म्हणू. आणि तेव्हापासूनच हळूहळू त्याच्यात बदल होत गेला. आणि तेव्हा सुरुवातीला फारशा प्रमाणात AI किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता काय आहे एवढं समाजाला माहिती नव्हतं. पण अलीकडच्या ह्या 4-5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात AIचा सर्वीकडे वापर व्हायला लागला आहे. आणि जर आपण विषयाच्या अनुषंगाने जर विचार केला तर मराठी भाषा आणि AI याचं जेव्हा माहिती सांगताना आपण जर AIवर एखादी गोष्ट टाकली आणि तिचं जर आपण म्हटलं भाषांतर करून द्या किंवा तिच्याबद्दल माहिती सांगा, तेव्हा आपल्याला निदर्शन असे येते की जेव्हा म्हणजे आपण प्रत्यक्ष AIचा वापर करू तेव्हा असे जाणवते की जेव्हा भाषांतर होते, भाषांतर करताना कुठेतरी व्याकरणाचा आणि मुद्रित शोधण्याचा अभाव आपल्याला त्यातून जाणवतो. आणि त्याच्यानंतर एखाद्या विषयासंदर्भात आपल्याला माहिती घ्यायची असेल तर ती माहिती योग्य आहे की नाही ती पडताळून पाहणं पहिलं आपलं अभ्यासक म्हणून आपलं महत्त्वाचं काम असतं. ते आपण पाहिलं पाहिजे तपासून की ती माहिती आपल्याला मिळाली आहे ती योग्यच आहे की नाही. आणि अलीकडे आता इथून पुढे मोठ्या प्रमाणात AIचा वापर येणाऱ्या काळात कालखंडामध्ये होणार आहे.
मला सांगायला आवडेल की आपले मराठी भाषा अभ्यासक शुभम दातखिळे सर यांना आत्ताच नुकताच महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे आणि त्यांचे नुकतेच राष्ट्रपती सुवर्णपदक पुरस्कार यांसाठी त्यांची निवड करण्यात आली आहे. खूप याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार मानते. आणि पुढचा प्रश्न आपण घेणार आहोत की AIची सुरुवात कधी झाली आणि आज ती प्रगती आजच्या काळातली जी प्रगती.
मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जवळपास 1950 ते 54 या कालखंडामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता उदयाला आलेली आपल्याला दिसते आणि 2015 नंतर त्याच्यामध्ये वेगवेगळे बदल झाले आणि म्हणजेच त्याच्यामध्ये ओपन AIचे टूल्स असेल, ChatGPT, GPT-1पासून तर आज आपण 5 वापरतो. असे कालानुसार त्याच्यामध्ये बदल होत गेला आणि त्याच्यामध्ये विविध फीचर्स आपल्याला येत गेले. सुरुवातीला कृत्रिम बुद्धिमत्ता ही फारशी लोकांना माहिती नव्हती आणि त्याचा समाजासाठी, तंत्रज्ञानासाठी काय उपयोग होतो हे फारसं माहीत नव्हतं. पण अलीकडे तंत्रज्ञान, विज्ञान हे मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे, वाढत आहे. त्याच्यामध्ये विविध गोष्टी ॲड होत आहे आणि नवीन नवीन प्रोग्राम ॲड झालेले, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला आज पाहायला मिळत आहे. त्यामुळे असाच AIचा यापुढेही असाच मोठ्या प्रमाणात आपण म्हणून बदल होत जाईल आणि समाजाला आणि मराठी भाषेसाठी त्याचा उपयोग होत जाईल.
मला असं म्हणायचं, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि कृत्रिम बुद्धिमंत योग्य शब्द कोणता?
आज आपल्याला सांगितलं जातं की कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI हा शब्द याच्या दृष्टीने बरोबर आहे की जेव्हा जॉन मॅकार्थी यांनी AIचा शोध लावला तेव्हा त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय म्हणजे हा शब्द आपल्यासमोर आणला. त्यांचं तेव्हाच मत होतं की येणाऱ्या काळामध्ये भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवाचं मन, मानवाचे जे विचार असेल किंवा तो कोणत्या पद्धतीने व्यक्त होतोय, तो ChatGPTवर किंवा विविध माध्यमांवर काय सर्च करतोय, त्याची भाषा कोणती आहे, तो त्याच्यात काय टाकणार आहे, त्याच्यानुसार ChatGPT कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे विचार करू लागली की आपल्याला काय द्यायचं आहे समोरच्याला, त्याची भाषा कोणती. आपण जर बुद्धिमत्तेवर किंवा ChatGPTवर एक प्रमाण भाषा टाकली तर ChatGPT आपल्याला प्रमाण भाषेमध्येच उत्तर देतं. आपण जर बोली भाषेत टाकलं तर ती बोली भाषेमध्ये आपल्याला उत्तर देतं. आपण जर कार्य केलं तर ते पण पुण्याची भाषा वापरतं. म्हणजे याचा अर्थ जे मानवाची जी काय म्हणू आपण भावना असेल किंवा मानव ज्या पद्धतीने विचार करतो त्याच पद्धतीने कृत्रिम बुद्धिमत्ता विचार करू लागले. आणि आपण म्हटलात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि कृत्रिम बुद्धिवंत याच्यात फरक आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आता सध्या कृत्रिम बुद्धिमत्ता आहे म्हणजे मानवाच्या बुद्धीप्रमाणे मशीन विचार करतं, पण येणाऱ्या काळामध्ये स्वतः मशीनच इतकं डेव्हलप होईल की ते स्वतःच विचार करू लागेल आणि स्वतःच एखादा माणूस बनवू लागेल किंवा एखादं मशीन माणसासारखं बनवेल आणि स्वतःच ते जग चालवेल. सगळीकडे कृत्रिम बुद्धिमत्ता होईल, कृत्रिम बुद्धिमत्ता बुद्धिवंत होईल. तेव्हा कुठेतरी बुद्धिमत्ता ही थोडी डबघाईत जाईल आणि बुद्धिवंत म्हणजे स्वतःच एक ज्ञानाचं विस्तीर्ण असा साठा असलेलं मशीन माणसाच्या स्वरूपात भविष्यामध्ये तयार होईल.
मला असं म्हणायचं आहे की मराठी साहित्य निर्मितीमध्ये AIच्या मध्ये कोणते बदल गरजेचे आहेत?
सध्या जर आपण पाहिलं तर आपण आज सगळेच ChatGPT, विविध माध्यमं, जेमिनी असेल, मराठी GPT या सगळ्या गोष्टींचा उपयोग करतो. आपण पाहतो एखादा पॅरेग्राफ असेल किंवा एखादं भाषांतर करताना इतर लँग्वेजमध्ये ते जवळपास कमी चुकांमध्ये आढळतं, ते तसं म्हणजे आपल्याला योग्य प्रमाणात दुरुस्त करून देतं. पण जेव्हा मी एक भाषा अभ्यासक म्हणून आत्ताच अलीकडे महिनाभरापासून आमचे संशोधन त्याच्यावर चालू आहे की कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मराठी भाषेतील साहित्य निर्मिती, जेव्हा आम्ही हे माध्यमं वापरायला सुरुवात केली तेव्हा आम्हाला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चुका आढळून आल्या. उदाहरण जर सांगायचं म्हणजे तर आपलं टिळा असेल, कुंकू किंवा हे असे काही शब्द आहेत, हे शब्द आपण त्याच्यावर टाकल्यानंतर आपल्याला योग्य अशी माहिती मिळत नाही. आणि आपण जर गुगलवर टाकलं तर याच्याबद्दल भाषांतर करताना इंग्लिशमध्ये वेगळा शब्द येतो, आपणही ते वापरून पाहू शकता. आणि त्याचंच पुन्हा इंग्लिशमधून मराठीमध्ये भाषांतर करायचं झालं तर पुन्हा आपल्याला त्याचा वेगळा अर्थ दाखवतो. मग याच्यावर आमचं असं काम चालू आहे की आपल्याला जो काही शब्द असेल मराठी त्याचं योग्य ट्रान्झॅक्शन आपल्याला समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे, जेणेकरून त्याचा उपयोग होईल. आणि आज मराठी संदर्भात म्हटलंय तर AI, ChatGPT आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये चुका जाणवतात, मुद्रित शोधन नाही, त्याची वाक्यरचना व्यवस्थित नाही, अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यावर भविष्यामध्ये काम करायचं खूप गरजेचं आहे. आणि ChatGPT कृत्रिम बुद्धिमत्ता यावर काही निर्बंध आणणे गरजेचे आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये आपण जर याचा मोठ्या प्रमाणात वापर होत गेला तर कुठेतरी मराठी साहित्य एका बाजूला जाईल आणि विविध जे काही म्हणी उखाणे असेल किंवा जे बोली गीतं असेल पारंपरिक ते अलीकडे या समाजापर्यंत येणार नाही. अलीकडे ते आहे मौखिक स्वरूपामध्ये, पण ते लिखित स्वरूपामध्ये येणं आणि ते पण योग्य योग्य रचनेमध्ये येणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे मला वाटतं की कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मराठी भाषा याच्यावर काम होणं गरजेचं आहे.
आणि कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला AIचा उपयोग?
क्षेत्र जर विविध क्षेत्र आहेत, आपण जर AIचा विचार केला कृत्रिम बुद्धिमत्तेचा तर आरोग्य असेल, आरोग्यामध्ये म्हणजे जो काही एखादा आजार असेल किंवा एखादा रोग असेल त्याच्यावर योग्य प्रमाणे कसा उपचार होईल, त्याच्यावर लस कशी डेव्हलप होईल. अगोदरच्या काळामध्ये तंत्रज्ञान नव्हतं तेव्हा 15-15 वर्ष एखादी लस डेव्हलप करायला जायचं, पण अलीकडे AI सारखे संगणकीय प्रणाली आल्यामुळं आपल्याला काही महिन्यांमध्येच एक त्या आजारावरती लस उपलब्ध होते, ती बनवता येऊ शकते. याच्याबरोबरच आपल्याला शैक्षणिक क्षेत्र असेल याच्यामध्ये आपल्याला अलीकडे खूप ॲप्स डेव्हलप झाले, झूम असेल, मीटिंग हे अलीकडे झालेच आहे, पण याच्यामध्ये आजही मोठ्या प्रमाणात ॲप्स डेव्हलप होत आहे. त्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिक्षण जे आहे ते घर बसल्या आपल्याला दिलं जातं. आणि त्याच्याबरोबर वैद्यकीय क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्रामध्येही आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याचा उपयोग पाहायला मिळतो.
सरांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे. मला असं वाटतं की जर तुम्हाला AIच्या बद्दल काही दुष्परिणाम सांगायचे असतील तर तुम्ही थोडक्यात.
नक्कीच, मी आपल्याला थोडक्यात सांगतो की AIचे मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम पाहायला मिळते. येत्या या काळामध्ये आपण AIचा जर काही निर्बंध घातले नाही, हे आपली जी गोपनीयता आहे, आपलं जे खाजगी आयुष्य आहे, ते सगळं आपण AIला स्वतः देत आहोत. म्हणजे आज अलीकडे आपण पाहतात विविध ट्रेंड्स निर्माण झाले आहेत. आपण आपले फोटो बिनधास्त त्याच्यावर टाकतो. ते AI आपल्याला आपला फोटो ज्याप्रमाणे आपल्याला आवड असेल, लागेल त्याप्रमाणे ते बदल करून देत आहेत, विविध पद्धतीने आपल्याला देत आहेत. पण याची आपण एक दुसरी बाजू जाणून घेतली पाहिजे की आपलं आपलं खाजगी आयुष्य हे आपण स्वतः मशीनला देतो आणि येणाऱ्या काळामध्ये हेच मशीन आपलं आयुष्य आपला वापर करून मोठ्या प्रमाणात खूप काही करू शकतं. आज अलीकडे हे ट्रेंड्स आपण पाहिले, याच्यावर कुठेतरी निर्बंध आणणे गरजेचं आहे किंवा आपण स्वतः या ट्रेंडचा एक अभ्यास करून याच्यावर आपली माहिती शेअर केली पाहिजे, जेणेकरून आपली गोपनीयता भंग होणार नाही. आपला देश सोडला तर 20 देशांमध्ये ChatGPT बंद आहे, इतकं मला सांगता येईल.
मला मी शुभम सरांनी आपल्याला जे मार्गदर्शन केले ते निश्चितच सगळ्यांना उपयुक्त ठरेल अशी आणि मी तुमचं मनपूर्वक धन्यवाद देते.